नमस्कार मित्रांनो, बघा आता आपण समानार्थी शब्दांच्या अभ्यासाला प्रत्यक्षात सुरुवात करणार आहोत. समानार्थी शब्द बघा, आता यापैकी काही शब्द आपण डेमो लेक्चरमध्ये ऑलरेडी पाहिले होते, तरी पुन्हा आपण पहिल्यापासून सुरू करणार आहोत, कारण आणखी काही एक्स्ट्रा शब्द आपल्याला पाहिजे आहेत. सविस्तर त्यावरती आता पुन्हा चर्चा करू आपण. सर्वात पहिला शब्द आहे बघा किरण, जे प्रकाश किरण जे असतात बरोबर, तो किरण. त्या किरण या शब्दाला समानार्थी शब्द कोणते आहेत? तर किरणला समानार्थी शब्द आहेत कर, रश्मी, अंशु, मयूख आणि लेखा. हे शब्द काय किरण या शब्दाला समानार्थी आहेत. तर बघा आपल्याला एक शब्द माहित असेल सहस्रकर. सहस्रकर आणि सहस्ररश्मी हे दोन शब्द आपल्याला लक्षात ठेवायचे या ठिकाणी. सहस्रकर आणि सहस्ररश्मी. आता यातला जो सहस्र शब्द जो आहे, सहस्र म्हणजे हजार, कर म्हणजे किरण, सहस्र म्हणजे हजार, रश्मी म्हणजे किरण. आलं लक्षात? ज्यामधून हजारो किरणे बाहेर पडतात, ज्यामधून हजारो किरणे बाहेर पडतात तो सहस्रकर, ज्यामधून हजारो किरणे बाहेर पडतात तो सहस्ररश्मी. सहस्रकर सहस्ररश्मी हे सूर्याला समानार्थी शब्द आहेत. सूर्याला समानार्थी असणारे शब्द कोणते? सहस्रकर आणि सहस्ररश्मी. आले लक्षात? यातला कर आणि रश्मी हे शब्द कशाला समानार्थी आहेत? कर आणि रश्मी हे शब्द किरण या शब्दाला समानार्थी आहेत, हे या ठिकाणी लक्षात ठेवायचंय. आले लक्षात? पुढे आता आपण पाहूयात बघा दोन शब्द लक्षात घ्या. एक शब्द आहे हिमांशू आणि दुसरा शब्द आहे चंडांशू. एक शब्द आहे हिमांशू, दुसरा शब्द आहे चंडांशू. तर हिमांशू या शब्दाचा विग्रह केला तर हिम अधिक अंशू असा विग्रह होतो. चंडांशूचा विग्रह जर केला तर चंड अधिक अंशू असा त्याचा विग्रह होतो. आता हिम म्हणजे काय? जे थंड आहे ते हिम, किंवा हिमवर्षाव आपण पाहतो म्हणजे बर्फाचा वर्षाव. हिम म्हणजे बर्फ किंवा हिम म्हणजे त्याचा शब्दशः अर्थ थंड असाही होतो. मग ज्याचे अंशू हिमासारखे आहेत किंवा हिमसारखे थंड आहेत तो हिमांशू म्हणजे कोण? चंद्र. बघा चंद्राचे किरण आपल्याला एकदम शीतल थंड असे भासतात, बरोबर. मग या ठिकाणी अंशू म्हणजे काय? किरण, आणि हिमांशू म्हणजे काय? चंद्र. आले लक्षात? आता चंडांशू म्हणजे काय? चंड म्हणजे बघा, चंड म्हणजे जे प्रखर आहे, उष्ण आहे ते चंड. आता सूर्याची किरण कशी असतात? प्रखर असतात. अंशू म्हणजे किरण, ज्याची किरणे चंडासारखी आहेत, चंड आहेत, तो चंडांशू म्हणजे कोण? सूर्य. आता अंशू म्हणजे किरण आणि चंडांशू म्हणजे कोण? सूर्य. या ठिकाणी लक्षात ठेवायचं. अंशू हा शब्द किरण या शब्दाला समानार्थी आहे. राहील लक्षात? कर म्हणजे किरण, रश्मी म्हणजे किरण, अंशू म्हणजे किरण, मयूख. आता बघा यातला लेखा पहिल्यांदा पाहूयात. आता बघा दोन शब्द सांगतो. इंदुलेखा आपण बऱ्यापैकी आपण जाहिरातीमध्ये वाचतो. इंदुलेखाची जाहिरात तुम्ही पहा नक्की आवर्जून. युट्यूबला नसेल माहित ज्यांना त्यांनी आवर्जून युट्यूबला सर्च करा इंदुलेखा काय प्रोडक्ट आहे, बरोबर. तर यातला इंदू म्हणजे काय होतं? चंद्र, आणि लेखा म्हणजे काय होतं? किरण. आलं लक्षात? चंद्राची किरण म्हणजे काय? इंदुलेखा. आलं लक्षात? लेखा ह्या शब्दाचा अर्थ होतो किरण, चालेल. बघा, विधुलेखा हा एक शब्द पाहायचा आहे. कोणता? विधुलेखा. यातला विधू म्हणजे चंद्र, लेखा म्हणजे किरण. इंदुलेखाला जोडूनच विधुलेखा लक्षात ठेवायचा आहे. आलं लक्षात? विधू म्हणजे चंद्र, लेखा म्हणजे किरण. आले लक्षात? लेखा या शब्दाचा समानार्थी शब्द किरण. मयूख असं पण लक्षात ठेवा. मग तुम्ही इंदू मयूख असा नवीन शब्द तयार करू शकता. इंदू म्हणजे आता चंद्र लक्षात राहील आपल्या, मयूख म्हणजे किरण, चंद्राची किरण इंदू मयूख. मयूख म्हणजे काय? मयूख म्हणजे किरण. राहील लक्षात? अशा प्रकारे शब्द जर तुम्ही अटॅच केले इतर शब्दांना तर सहजपणे तुम्हाला हे सर्व समानार्थी शब्द लक्षात राहतात.